श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. पौर्णिमा तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याचबरोबर पुढील तेहतीस वर्ष धनधान्याची संपत्तीची आपल्याला कमी पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी जागृत अवस्थेत या भूतलावर असते आणि जो भक्त माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. त्याचबरोबर पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं.
अन्नपूर्णा देवीची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा माताची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतो. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचं घर कायम धान्याने भरलेलं राहतं. अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून अन्नपूर्णा देवीची पूजाही करायची आहे. आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायची आहे आणि सगळ्यात पहिला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करायची आणि त्यानंतर लगेचच आपल्याला ही सेवासुद्धा करायची. आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना जलाभिषेक करायचा आहे. अकरा पळी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर पाणी हे अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला त्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. आता जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची ते म्हणजे धने. जे मसाल्यामध्ये आपण धने वापरतो ते धने आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. पण हे जे धने आपण घेणार आहेत ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचे, ते कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा किडलेले नसावे. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. धन्यांना माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून अन्नपूर्णा देवीला धने हे अर्पण करायचे आहेत. आता हे धने अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. ज्या रीतीने आपण कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे धनेसुद्धा अर्पण करायचे आहेत. म्हणजे काय, तर आपल्या उजव्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर आपल्या मधलं बोट आणि त्याचबरोबर करंगळी शेजारीचं जे बोट त्याला अनामिका म्हणतात, ह्या तीन बोटांनीच आपल्याला हे धने जे आहेत ते आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला अर्पण करायचे आहेत. प्रत्येक वेळेस धने अर्पण करताना आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत हे धने अर्पण करायचे. आता हे धने कितपर्यंत अर्पण करायचे, तर जिथपर्यंत हे धने अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला हे धने जे आहेत ते अर्पण करायचे आहेत.
आता ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर ही वाटी आपल्याला तिकडनं उचलायची आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन यायची. आपल्या स्वयंपाकघराच्या ईशान्य कोपऱ्याला आपल्याला ही वाटी जी आहे ती ठेवायची आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटवर आपल्याला पाच प्रकारचं धान्य हे ठेवायचं. म्हणजे काय, थोडेसे तांदूळ, थोडेसे गहू, थोडेसे ज्वारी किंवा तुम्ही डाळीसुद्धा ठेवू शकतो. अशा रीतीने आपल्याला पाच प्रकारचं धान्य जे आहे ते अन्नपूर्णा मातेच्या समोर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही प्लेट आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर आपल्याला लगेचच काय करायचं आहे, ज्या प्लेटमध्ये आपण धान्य ठेवलं होतं ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी ते खातील. त्याचबरोबर ज्या धन्यांमध्ये आपण अन्नपूर्णा मातेला ठेवलं आहे त्याच्यातनं त्यांना काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्या धन्यामधले थोडेसे धने आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे, त्याची पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्या घरामध्ये असणारी तिजोरी, त्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर उरलेले जे धने आहेत ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाच्या आपल्या घरामध्ये जी कुंड्या असतील त्या कुंड्यामध्ये आपल्याला टाकायचं असं म्हटलं जातं. जर त्या धन्यांपासून अगदी छान अशी कोथिंबीर उगवून आली तर समजून जायचं आपल्या घरावर माता लक्ष्मीची अखंड कृपा ही झालेली आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.